जिथं खुर्च्या लावल्या तिथं बसून घ्यायचं आहे, समोर गर्दी करू नका कृपया. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची इकडली गर्दी कमी करा, स्टेजच्या समोर चला सर्वांनी. मान्यवरांना कृपया डायसवर येऊ द्या. आहे आणि ते अनावरणाचं शीट हा व खेळाडूंची व संघाची नाव नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख नमो चषकाच्या अनावरणानंतर होईल. या ते समोर या. नमो चषकच्या पोस्टरचं अनावरण बावनकुळे साहेब व मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी जोरात टाळ्याच्या गजरात त्या अनावरण. नमो चषक 2024 चं उद्घाटन व पोस्टरचं अनावरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. व युवा मोर्चा पदाधिकारी यांच्या वतीने बावनकुळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. तसेच सर्व सन्माननीय मान्यवरांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. हवेतमध्ये फुगे सोडून या चषकाचं अनावरण या ठिकाणी होत आहे. खेळाडूंनी थोडं पुढे यायचं आहे. खो खोची टीम आणि भुवनेश्वरी आणि बिलवा या दोन्ही राष्ट्रीय खेळाडूंनी सुद्धा यामध्ये समोर यायचं आहे. छान. या ठिकाणी बिलवा व भुवनेश्वरी यांच्या हस्ते या ठिकाणी फुगे हवेत सोडून. जरा पदाधिकारी इकडे या बाजूला, युवा मोर्चा आता बाजूला इकडे. यानंतर सोलापुरातील दोन नामवंत ज्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या दैदिप्यमान कामगिरीने या ठिकाणी सोलापूरचं नाव उज्ज्वल.